गणपती बाप्पाचं तर आगमन झालंच आहे. चला मग गौरीसाठी असा मस्तपैकी झटपट पटकन होणारा पदार्थ बनवूया. आणि हा जो पदार्थ आहे तो एकदम इन्स्टंट आहे, भाजणीची गरज नाही, फक्त दहा मिनिटात करता येईल आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी आपली इन्स्टंट चकली आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ नक्कीच बघा, तुम्हाला काही टिप्स आणि ट्रिक्स सांगितले आहेत जेणेकरून तुमचीसुद्धा चकली बनवताना एकदम अशी खुसखुशीत होईल. तर इन्स्टंट चकली बनवायची आहे त्यासाठी ते मी घेतली आहे दोन वाटे मुगाची डाळ. ही मुगाची डाळ घरचीच आहे त्यामुळे याला सालपट आहे. विकतची असेल तर विकतची पण वापरू शकता. मुगाची डाळ अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं आणि ते कपडा खाली अंथरून घेतला. त्या कपड्यावर मी एका ताटामध्ये एक किलो मैदा अगोदर चाळणीने स्वच्छ चाळून घेतला आहे आणि हा मैदा या कपड्यावर ओतून घ्यायचा आणि मैदा चांगला ओतला की लगेच याची आपल्याला गाठ मारून घ्यायची. एका कपड्यावर मी टाकला होता पण तो कपडा काय मला पुरत नव्हता म्हणून दुसऱ्या रुमाला मी हा मैदा टाकून घेतला आहे आणि एकदम असा घट्ट याची आपल्याला गाठ मारायची, म्हणजे मैदा कपड्याच्या बाहेर अजिबात येणार नाही. जितकी गाठ व्यवस्थित घट्ट माराल तितका तो व्यवस्थित मस्तपैकी पॅक होईल. तर बघा एकदम अशी घट्टसर गाठ बांधून घेतली. एक कुकरचा डबा घेतला, बांधून घेतलेला मैदा कुकरच्या डब्यामध्ये ठेवायचा आणि कुकरमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी अगोदरच ठेवलं होतं आणि जे आपण मुगाची डाळ भिजवून घेतली ना ती यामध्ये टाकून घ्यायची आणि कुकरचा डबा पण यामध्ये ठेवून घ्यायचा आणि कुकरचं टोपण लावून आपल्याला साधारणतः तीन ते चार शिट्ट्या याच्या काढून घ्यायच्यात, म्हणजे व्यवस्थितपणे मैदा आणि मुगाची डाळ शिजली जाते. मुगाची डाळ आणि मैदा व्यवस्थित शिजत आहे तोपर्यंत आपण या चकलीला आणखीन जास्त जबरदस्ती टेस्टी बनवण्यासाठी ते मसाला तयार करणार आहोत. एका मिक्सरच्या जारमध्ये दोन चमचे ओवा, दोन चमचे धने, दोन चमचे इथे मी जिरे टाकून घेत आहे. मिक्सरला एकदम बारीक फिरून घ्यायचं. तर बघा आपला मैदा आणि मुगाची डाळ पण चांगली शिजली गेलेली. आता डब्यातून मैदा बाजूला काढून घेत आहे, तर तो काय लवकर बाहेर निघत नव्हता, पण त्याला पटकन हलवून हलवून मी बाजूला काढून घेतला आणि त्याची गाठ सोडून याला पालथं करून घेतलं. तर बघा एकदम असं दगडासारखं हे होतं. तर असं हे दगडासारखं झाल्यानंतर घाबरायची काहीच गरज नाही, कारण आपल्याला याला फोडून घ्यायचं आहे. तर इथे मी उकळीचं हे घेतलं आहे, ठोंब्या म्हणा किंवा तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, एखादं जड वस्तू असेल त्या जड वस्तूने याला आपल्याला फोडून घ्यायचं आहे. पटकन गाठी फुटल्या जातात, जास्त वेळ पण याला लागत नाही, पण मैदा गरम असतानाच याला फोडून घ्यायचं आहे. आणि बघा काही मिनिटातच हा मैदा एकदम बारीक असा झालेला आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल गाठी शिल्लक राहिल्या तर चाळणीने पण चाळून घेऊ शकता. गाठी मी व्यवस्थितपणे अशा बारीक फोडून घेतल्या आणि व्यवस्थितपणे त्याला बारीक केलं. जो मसाला आपण टाकून घेतला होता म्हणजे सर्वात अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये तो यामध्ये घालून घ्यायचा. धने, जिरे आणि ओव्याची ही पावडर करून यामध्ये टाकून घेतली. थोडीशी इथे मी मिरची पावडर टाकली, काश्मीरी मिरची पावडर. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि जे आपण मुगाची डाळ शिजवून घेतली होती ती डाळ यामध्ये टाकून याला छान व्यवस्थितपणे मळून घ्यायचं. इथे पाण्याचा कसलाही वापर करायचा नाही, मुगाच्या डाळीनेच आपल्याला हे व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलंच पाणी लागत असेल तर तुम्ही थोडंसं पाणी टाकूनसुद्धा मळू शकता, पण पाणी अजिबात लागत नाही, कारण मुगाच्या डाळीमध्ये सगळं व्यवस्थितपणे मळलं जातं. तर बघा एकदम व्यवस्थितपणे हे पीठ मळलं गेलेलं आहे. तीळ टाकायचे विसरले होते त्यामुळे पाठीमागून तीळ टाकून परत हे पीठ व्यवस्थितपणे मळून घेतलं. जसं आपण याला मळत जाऊ तसं तसं हे जे मैद्याचं पीठ आहे ते एकदम असं फुलत जातं. तर पाच ते दहा मिनिटासाठी हे पीठ आपल्याला असंच भिजत ठेवायचं.
आणि आता लगेच मी पाच ते दहा मिनिटांनंतर चकली तयार करायला घेणार आहोत. जे पीठ मळून ठेवलं आहे त्याचा एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. ते सूर्या घेतला आहे. सूर्याला जी आपली चकलीची प्लेट असते ती मी लावून घेतली आणि सूर्याला थोडंसं साईडने तेल लावून घेतलं, म्हणजे जो उंडा आहे तो चिकटणार नाही. आणि लगेच याच्यात चकल्या घालून घेणार आहोत. तर बघा तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा चकल्या बनवून तयार आहेत. एकदम अशा काटेरी चकल्या तयार होतात. कसलीही जे मिश्रण आहे ते तुटत नाही. एकदम व्यवस्थित आपली चकली बनवून तयार होते. तुम्ही इन्स्टंट चकली बनवू शकता. भाजणीची चकली बनवण्यापेक्षा ही चकली एकदा नक्कीच बनवून बघा. खायलासुद्धा खरंच एक नंबर लागते आणि बनवायलासुद्धा सोपी आहे. भाजणीची चकली तरी थोडीशी अशी वातड लागते, पण ही जी चकली आहे ती एकदम अशी कुरकुरीत जिभेवर ठेवताच विरघळते. तर बघा चकल्या मी थोड्याशा अर्ध्या करून घेतल्या आणि लगेच तेलामध्ये टाकून याला तळून घ्यायचे. तर तेल आपल्याला एकदम असं थोडंसं कडकडीत गरम पाहिजे आणि ते मी चुलीवर करत आहे, त्यामुळे चुलीची जी फ्लेम आहे किंवा जाळ आहे तो कमीच ठेवला आहे. कमी जाळावरच आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्यात, म्हणजे व्यवस्थित आतूनसुद्धा तळल्या जातात. आता ते खरं सांगायचं झालं तर चकली ही जी मैद्याची आहे त्यामुळे तिला तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे ते थोडासा आपण वेळ दिला तर ती एकदम व्यवस्थित खुसखुशीत तयार होते. तर बघा एकदम मस्त अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी आपली चकली बनवून तयार आहे. चला तर मग सगळ्या चकल्या इथे मी तळून घेतल्या. तर बघू शकता किती छान अशी मस्त अशी चकली बनवून तयार आहे. एकदम अशी जिभेवर ठेवताच विरघळणारी. तुम्ही ही पद्धत वापरून चकली बनवाल तर तुमचीसुद्धा नक्कीच परफेक्ट होईल. तुम्ही आवाज पण ऐकू शकता किती कुरकुरीत येत आहे. कशी वाटली रेसिपी नक्कीच सांगा आणि हो, जाता जाता एक लाईक सबस्क्राईब जरूर करा.